मित्रांनो, स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे गणेश चतुर्थीचा पहिला दिवस. तर तसं कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, गणपती बाप्पा आम्ही घरी आणलेला आणि आता महाराज आले. तर चला पूजा करू आणि मग दाखवेल तुम्हाला पुढे काय होतं.
असू दे ना.
पाणी प्यायचं. ओम केशवाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. आता दोन वेळा पाणी सोडा. ओम नारायणाय नमः. दोन वेळा सोडा. ओम विष्णवे नमः. ओम मधुसूदन नमः. त्रिविक्रमाय नमः. वामनाय नमः. ओम श्री नमः. ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम संकर्षणाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम प्रद्युम्नाय नमः. ओम अनिरुद्धाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम अधोक्षजाय नमः. तसंच धरून ठेवायचं. ओम श्री पार्थिव महागणपती देवताभ्यो नमः. ओम श्री पार्थिव महागणपती देवताभ्यो नमः. आद्यवास्मदाधिकृत्यर्थ श्री परमेश्वर प्रीत्यर्थ श्री गणेश प्रसादेन बोलायचं. मम आत्मनः श्रुतिश्रुती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थ सकुटुंबाना सह येतु सर्वदा. ओम श्री गणपती देवताभ्यो नमः. गणपती देवताभ्यो नमः. इथं उभा राहा आणि एक हात तुझ्या छातीला लाव आणि एक गणपती बाप्पाच्या हृदयाला हात लाव. समय. पुष्पमाला समर्पयामि. पुष्पमाला समर्पयामि. ओम श्री पार्थिव महागणपती देवता, पार्थिव महागणपती देवता नमः. सकल उपचारार्थी फलं समर्पयामि. सकल उपचारार्थी फलं समर्पयामि. फलं समर्पयामि. फलं समर्पयामि. फलं समर्पयामि. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर उंची मोराची कंठी गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वरद मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती सदा सर्वदा योग तुझा तुझे कारणी उपेक्षू नको गुणवंता रघुनायका जय जय रघुवीर समर्थ.
मित्रांनो, आता आरती पूजा सर्व झालेलं आहे. मित्रांनो, जेवायला सुद्धा वाढलेलं आहे. ते जेवायला भात, वांगा बटाटा आणि आलूची भाजी आहे. बघा, पापड, लोणचा, डाळ, बघा डाळ. मित्रांनो, बघा किती जोरात पाऊस चालू झालाय बघा.
नाही, कोण आहे त्यांचा?
मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 7:30 आणि आता मी प्यायला घेतलंय चहा. तर संध्याकाळी मग आम्ही करणार हरिपाठ, नंतर बघू काय करायचे. आता चहा पितो. मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 5:30 आणि आता दीपूने आणले इथे नूडल्स, हे बघा. आणि मग थोड्याच वेळात सगळे आल्यावर मग आपण करू हरिपाठ. तर मग चला डायरेक्ट मी आता तुम्हाला हरिपाठमध्ये भेटतो. मित्रांनो, मी तुम्हाला बाप्पाची मूर्ती दाखवली नव्हती नीट. हे बघा बाप्पाची मूर्ती. मित्रांनो, तुम्हाला मकार आणि मूर्ती कशी वाटते ते कमेंट करून नक्कीच सांगा. हे बघा. माझा कर्जा.
गाळा पण हे करू.
मित्रांनो, आता थोड्याच वेळात हरिपाठ सुरू होणार. तर आता सर्व आले तर मग हरिपाठ सुरू करू आणि मग त्यानंतर करू आरती. सर्व कार्येषु सर्वदा पुण्यराशी नमस्कार माझा
ज्ञानेश्वरांची, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांची. हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. हरे मुखे म्हणा हो, हरे मुखे म्हणा.
कंठी सारखे मान. जय जय.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना मात्रे मान कामना पुरते. जय देव जय देव मंगलमूर्ती वाचे मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना मात्रे मान कामना पुरते. सध्या बंद राहू दे.
मित्रांनो, आता हरिपाठ आरती सर्व झालेलं आहे आणि आता बाहेर बसले जेवायला. तर चला आपण सर्व जाऊया. मित्रांनो, जेवण सुद्धा झालेलं आहे आणि आता आम्ही जरा खेळतोय गेम. दीपू आणि मी खेळतोय आता गेम आणि नंतर बघू, बहुतेक पत्ते नाही तर मग भजन करणार, बघू. खेळायला घेतले पत्ते, बाहेर खेळतोय. तर चला आपण जाऊयात.
एक डावाला त्याच्यानंतर गेलं काही जॉब.
10 रुपये लागी 13 पत्ती. काय घडलं? आता याला घेतले भेंडी, गाण्यांची भेंडी.
सारे सारे ग म प ध नि सा.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा.
ये बुल ये बुल सीता हमारा हमारा, सारे जहां से अच्छा. छ. ए, काय रे, बोला ना.
ही ओल्ड सिंगर आहे, ओल्ड सिंगर आहे.
छ छ.
पैसे मोजून झालं.
मला पैसे आलंच नाही.
अरे ठीक आहे, गाणं बोल एक.
जरासं गाणं आहे.
असं गाणं आहे नको सांगू, गाणं बोल. असं गाणं नको सांगू. बोल बोल बोल. जम जम करताय. ए, मग भेंडी कशी चढत?
या.
मित्रांनो, वाजलेत रात्रीचे 12:30 आणि शाह पण आलेला आहे. स्नॅप लवर. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा, असा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा. त्याची माळ होती ग दिसतो याची. एक वर्षाला एकदा हर्ष,
तुझ्यावर आहे. दुसऱ्यांदा टाकली, मला वाटलं बॅक आलाय. मला वाटलं बॅक आलाय, परत टाकली ना, आता त्याच्या वाली.
कितीची नाही?
तर तुमचा वाला काय?
8 आलो.
बोला, 8 वाला पटापट.
बोला, 8 8.
नाही, बघू शकत नाही. कवर आहे, कवर आहे.
कवर मध्ये.
एक तर पॅक चारची कवर.
या 8 उडलं.
8 का? चारची कवर.
थांब ना, बघू आपण फायदा झाला का.
8.
हा.
8.
हा, पॅक.
काय त्याच्यात आलो.
माझे 8 झाले.
हे अजून आलो, परत आलो 8.
तुला दोन यायचे, दोन पाहिजेत ना?
हे बघ, हे बघ.
ठीक आहे, शो तुला.
हा.
अरे दुसऱ्या मोठी बघ ना.
अच्छा पोड, अच्छा, एकदम एकदम असं.
एकदम डबल फोड, डबलची डबलची फोड.
तुला काय?
डबलची फोड. ना तू.
काय आहे तुला?
आहे ना, हे बघ, सही 7 8.
झापूक झुपूक नाही बोल.
काय नाही, पहिली 25.
कलर.
तरी पण डाव भारी होता, डाव भारी होता तुझा.
कवर मध्ये कलर लागले. काय फोड, जोडच्या जोडच्या वरती फोड, जोड फोड, जोड.
बादशाह राणी दस्सा.
25 जोड. ला ला ला.
आम्ही तर 10 रुपये आहेत का ते?
ते 20 रुपये वर इकडंच. मित्रांनो, हा व्लॉग आता मी इथेच एंड करतो. तर उद्या बघा गणेश चतुर्थीचा दुसरा दिवस. तर हा व्लॉग आता इथेच एंड होतो.